संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ चिखली कडकडीत बंद, दोषींना कठोर शिक्षेची मागणी. बंदला सर्वपक्षीय व सर्व जनता आणि व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. चिखली, Maharashtranews24live. Beed जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना फाशी व्हावी या मागणीसाठी मंगळवारी चिखलीमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला असून त्याच घटनेच्या निषेधार्थ चिखली शहरात दिनांक 11 मार्च रोजी कडकडीत बंद देखील पुकारण्यात आला आहे. या बंदला चिखलीतील सर्वपक्षीय, सर्व धर्म, राजकीय नेते, व्यापारी, अडत, सामाजिक संघटना, बाजार समिती आणि नागरिकांनी मोठा पाठिंबा दिला. बंद 100% यशस्वी ठरत असून शांततेत आणि एकजुटीने नागरिकांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला आहे. सकाळी चिखली बसस्टँड परिसरातील कामाक्षी रेस्टॉरंट बसस्थानकाजवळ मोठ्या संख्येने सर्व धर्माचे नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेते एकत्र आले. यावेळी स्वर्गीय संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. उपस्थितांनी दोषींना फाशीची कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. ही केवळ हत्या नाही, तर समाजाला हादरवणारा अमानुष कृत्य आहे, असे संयोजकांनी सांगितले. यावेळी तहसीलदार यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद आहे की स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या हत्येतील सर्व आरोपींना फाशीची कठोर शिक्षा देण्यात यावी. गुन्ह्याच्या कटात सहभागी असल्याचा संशय असलेल्या मुख्य आरोपी धनंजय मुंडे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात यावा. आरोपीच्या सर्व मालमत्ता जप्त करण्यात याव्या. या प्रकरणात हलगर्जीपणा करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. बीड जिल्ह्यात गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी स्वतंत्र दर्जाचा पोलीस अधिकारी नेमण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली. शहरातील सर्व दुकाने, बाजारपेठा, औद्योगिक प्रतिष्ठाने आणि वाहतूक संपूर्णतः बंद आहे. व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवत आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दिला. बंद शांततेत पार पडत असून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून चिखलीतील नागरिकांनी शासनाकडे दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. हे फक्त आंदोलन नाही, तर अन्यायाविरुद्धचा बुलंद आवाज आहे, असे नागरिकांनी स्पष्ट केले. स्वर्गवासी संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहत आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी नागरिकांनी आपली एकजूट दाखवली. आपली एकजूटच न्याय मिळवून देईल या निर्धाराने बंद यशस्वी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. Maharashtranews24live, Buldhana reporter Bhanudas Pawar तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.